वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी पोलिसांच्या ताब्यात असलेला तिचा दीर सुशील हगवणे याला कोथरूड पोलिसांनी सोमवारी 9 तारखेला ताब्यात घेतले. पोलिसांची दिशाभूल करून शस्त्र परवाना मिळवल्याचा गुन्हा त्याच्या विरोधात दाखल करण्यात आला आहे. वैष्णवीचा पती शशांक आणि त्याचा मित्र निलेश चव्हाण यांना आज ताब्यात घेतले जाणार आहे. सासरच्या मंडळींनी कोट्यवधी रुपयांची मागणी करून शारीरिक आणि मानसिक छळ केल्याने वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केल्याच्या प्रकरणाने राज्यभर खळबळ उडाली. त्या संदर्भात तिचा पती, दीर, सासू आणि ननंदेचा मित्र निलेश चव्हाण यांना बावधन पोलिसांनी अटक केली. त्या तपासात अनेक धक्कादायक बाबी पुढे आल्या. वैष्णवीचा पती शशांक, दीर सुशील आणि ननंद करिश्माचा मित्र निलेश चव्हाण यांनी 3 वर्षांपूर्वी एकाच महिन्यात शस्त्र परवाने मिळवले असल्याची बाब पुढे आली. तसेच त्यांनी बनावट पत्ते देऊन हा परवाना घेतल्याचीही माहिती तपासात निष्पन्न झाली. त्या संदर्भात या तिघांविरुद्ध कोथरूड आणि वारजे पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. हगवणे बंधू आणि अन्य आरोपी बावधन पोलीस ठाण्याच्या कोठडीत होते. पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर त्यांची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली होती. पुणे शहर पोलिसांनी न्यायालयात अर्ज करून सुशील हगवणे याला सोमवारी ताब्यात घेतले. शशांक हगवणे आणि निलेश चव्हाण यांना मंगळवारी 10 तारखेला ताब्यात घेण्यात येईल, अशी माहिती पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिली आहे. या तपासातून अनेक धक्कादायक बाबी पुढे येण्याची शक्यता असून या तिघांना शस्त्र परवाने देण्यास मदत केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचीही नावे उजेडात येण्याची शक्यता आहे.